शिरपूर शहरातील निमझरी नाका परिसरातील सिद्धिविनायक कॉलनीत अज्ञात चोरट्यांनी धाडसी घरफोडी करून लाखो रुपयांच्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह तांबे पितळीची भांडी लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास समोर आली. परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आंबे केंद्राचे केंद्रप्रमुख ऋषिकेश तात्याजी कोळी, राहणार गिधाडे, हल्ली मुक्काम सिद्धिविनायक कॉलनी शिरपूर यांच्या बंद घरात ही चोरी झाली आहे. ऋषिकेश कोळी हे दिवाळी निमित्ताने व शाळेला सुट्ट्या असल्याने दोन दिवसांपूर्वी सहपरिवार बाहेरगावी गेले होते. घर बंद करताना त्यांनी कुलूप लावले होते. दिवाळीच्या गर्दीमुळे सावधगिरी म्हणून त्यांच्या पत्नीने दागिने सोबत नेले नव्हते. मात्र ते सायंकाळी घरी परतल्यावर घराचा कडी कोयंडा व कुलूप कटरच्या सहाय्याने तोडलेले दिसून आले. घरात प्रवेश केल्यावर संपूर्ण घर अस्ताव्यस्त स्थितीत आढळले. घरातील दुसऱ्या खोलीतील लोखंडी कपाट उघडे असून तपासणी अंती कपाटातील टोंगल, पोत, मणी, मंगळसूत्र आदी पन्नास ग्रॅम सोन्याचे दागिने तसेच चांदीच्या साखळ्या, वेल्या, चिपल्या, मासोळ्या, अंगठ्या, चैन असे सुमारे चाळीस तोळे चांदीचे दागिने आणि तांबे पितळीची भांडी चोरट्यांनी चोरून नेल्याचं उघड झालं. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार घटनास्थळी दाखल झाले आणि पाहणी करून पंचनामा केला. सध्या शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Sir, काय प्रकार घडला घरी हा?
अ, मी काल धुळ्याला गेलो होतो. तिकडे पाऊस असल्यामुळे तिकडे मुक्कामाला थांबून गेलो. मिसेसही गावाला गेली होती. आज परत आल्यानंतर अ, घर उघड उघडत असताना घराच्या कडे कोणा तोडलेला दिसला कटरच्या सहाय्यानं. घरात शिरल्यानंतर सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेला होता. घरातील कपाट तोडून कपाटातील सुमारे पाच तोळे सोने, चाळीस भार चांदीचे दागिने, एक शासकीय टॅब आणि पितळाचे भांडे चोरून नेल्याचे आढळले.
पोलिसांनी भेट दिली घटनास्थळी?
मग पोलिसांना फोन केला होता. अ, प्राथमिक अ, सुरुवातीला ते पाहून गेलेले आहेत, परंतु अ, त्यांनी सांगितलं की आता उशीर झालेला आहे, उद्या सकाळी येऊन चौकशी करू.